झाल्यानंतर पुढील दिशा काय असणार आहे?
अशा प्रकारे अनेक समस्या मी सांगितलेल्या आहेत. तर आमची मागणी आहे की दोन दिवसाआड ह्या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये पाणी मिळावं, त्यानंतर ना स्वच्छ पाणी मिळावं आणि जे रात्रभर आम्हाला पाण्यासाठी जागरण करावं लागत आहे तर पाण्याची शिस्त लावावी. पहाटे सकाळी चार वाजता पाणी करावं, नाहीतर मग संध्याकाळी निदान सहाला तरी पाणी सोडावं, जेणेकरून झोपेपर्यंत सगळ्यांचं पाणी होईल. आणि हे असं गढूळ पाणी आम्हाला न देता ह्या महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ह्यांनी स्वतः प्यावं. आम्हाला हे पाणी नको आहे आणि पाण्याचं बरोबर दोन दिवसाआड आम्हाला पाणी सोडलं पाहिजे. जर असं नाही झालं तर संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने यापेक्षा सुद्धा अतिशय तीव्र आणि उग्र अशा स्वरूपाचं आम्ही आंदोलन करू आणि पुन्हा एकदा ह्या ठिकाणी असंच मडके फोडून आणि ह्यापेक्षा अति जास्त करून ह्या महापालिका प्रशासनाचा आम्ही निषेध करू.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.